दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री चक्रधर स्वामी की जय.
आजची लीळा आहे निरूपण दुःखाक्रांत पाठक ज्ञान करविणे. आता हे जे शीर्षक आहे याचा अर्थ असा आहे की आमचे स्वामी एकदा निरूपण करत होते आणि त्या निरूपणात पाठक इतके दुःखाक्रांत झाले की त्यांच्या डोळ्यातून आसू यायला लागले, अश्रू यायला लागले. म्हणजे पाठक हे अज्ञानच होते, पण स्वामींचा सांगण्याचा हेतू काय होता हे त्यांच्या काही लक्षात आलं नाही. पण ज्यावेळी देव म्हटले तुम्हाला देव होणार नाही असं म्हणल्यावर त्यांना खूप वाईट वाटलं, ते दुःख करू लागले आणि त्यांना असं वाटलं की आम्ही एवढं देवासाठी करत असताना जर आम्हाला देव होणार नाही तर मग आम्ही एवढं देव करून काय उपयोग. असा हा एक प्रकार घडला. तर त्याच्यावर ती आजची जी लीळा आहे ते आता देव काय सांगतात ते पहा. एके दिवशी सकाळचा पूजावसर आटोपल्यानंतर आम्ही उंच मठातील ओट्यावर आसन स्वीकारले. आता स्वामी नेहमी राजमठामध्ये निरूपण करायचे, कधी उंच मठावर निरूपण करायचे. तर आता एके दिवशी असं उंच मठावर आसन स्वीकारून आमचे स्वामी भक्तिजनांना, त्यात नागदेव बी होते, पाठक नावाचे भक्त होते, असे बरेच भक्तिजन होते. तर सगळ्या भक्तिजनांना आमचे स्वामी काय करत होते, निरूपण करत होते. आणि निरूपण करत असताना हे सगळी भक्तिजन स्वामींना स्वामीच्या समोर स्वामीकडे सन्मुख बसून निरूपण ऐकत होते. निरूपणाला प्रारंभ करतात आम्ही म्हणालो, ईश्वराने सांगितल्याप्रमाणे करणे शक्यच होत नाही. खरंय, सत्य आहे. जे काय आपला स्वामी सांगतात किंवा जे काय परमेश्वर ह्या जीवाला जी काय आज्ञा करतात, मग ते कोणत्याही अवतारात असो, द्वापारयुगात, त्रेतायुगात, कलियुगात, आणि प्रत्येक अवताराकडनं प्रत्येक जीवाला अनेक मार्गातून, अनेक मार्गदर्शनातून ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण करत असतात परमेश्वर अवतार. परंतु सगळ्याच गोष्टी ह्या जीवाकडनं ईश्वराने सांगितल्याप्रमाणे घडत नाही, का तो जीव करत नाही. आणि करत जरी असला तर त्यात कुठं ना कुठं तरी त्याला उणीव राहतेच, कुठं ना कुठं तरी तो कमी पडतोच. त्याच्यावर मग देव एक दिवस काय म्हणले की ईश्वराने सांगितल्याप्रमाणे करणे शक्यच नाही या जीवाला, मग त्यामुळे ईश्वर प्राप्ती होणे दुर्लभच आहे. खरंय, ईश्वराने सांगितल्याप्रमाणे जर ह्या जीवाने केलं तर त्याला ईश्वर प्राप्ती होईल, पण ह्या जीवाने ईश्वराने सांगितल्याप्रमाणे, परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे, स्वामींनी सांगितल्याप्रमाणे ह्या जीवाने जर ज्ञान घेतलं नाही, आचरण केलं नाही, तर देव काय म्हणतात की ईश्वर प्राप्ती होणे दुर्लभ.
दुर्लभ याने अशक्य, म्हणजे परमेश्वर प्राप्ती होऊ शकत नाही. ज्यावेळी तुमच्याकडनं सर्व नियम पाळले जातील त्यावेळी तुम्ही ईश्वराच्या पदरात पडताल किंवा ईश्वर प्राप्तीला योग्य होताल. पण कुठं ना कुठेतरी जीव हा उणीव पडतोच, त्याच्यामुळे ईश्वर प्राप्ती होणं दुर्लभ आहे. हे एवढा शब्द फक्त यांनी काय केलं, लावून धरलं कुणी, पाठकांनी. ईश्वर अप्राप्य, अप्रमेय, आघात असल्यामुळे कशानेच प्राप्त होत नाही. अजून एक कोड असं टाकलं आमच्या स्वामींनी की ईश्वर प्राप्ती अप्राप्य आहे. अप्राप्य म्हणजे प्राप्त होणं कठीण किंवा प्राप्त होत नाही किंवा प्राप्त होण्याला विलंब लागतो. अशा अनेक अडचणी आहेत. ईश्वर प्राप्ती होण्याला अनेक अडचणी आहेत, अनेक अडथळे आहेत, विलंब आहे आणि अनंत युग जातात. तर अशा प्रकारे अप्राप्य म्हणजे न होण्यासारखं आहे, प्राप्ती न मिळण्यासारखे आणि अप्रमेय म्हणजे भरोसा नाही, कधी मिळते, कोणत्या युगात मिळते, कोणत्या जन्मात प्राप्ती होते काही सांगता येत नाही. आणि दुसरी गोष्ट आघात. ईश्वर प्राप्ती ही कशी आघात आहे. आघात म्हणजे लाखात करोडात अब्जाधीश मधून एखादा जीव उद्धरला जातो. आज अनंत सृष्ट्या गेल्या, अनंत ब्रह्मांडामध्ये अनंत जीव उद्धरणाचं कार्य चालू आहे. पण याचा असाच काहीतरी विषय निघाला, कुणीतरी स्वामींना प्रश्न केला जी जी आतापर्यंत किती जीव उद्धरले असतील, तर देवाने काय दाखवले, चिमीट दाखवली, म्हणजे हाताची चिमीट करून दाखवली की एवढे जीव उद्धरले. म्हणजे अनंत युग गेले, अनंत काळ गेला आणि अनंत ब्रह्मांडे ती जीव फक्त चिमीट भरच उद्धरले म्हणल्यावर किती आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून हे देवाला इथं सांगण्याची वेळ आली की अप्राप्य, अप्रमेय आणि आघात अशी परिस्थिती असल्यामुळे आणि हा ईश्वराने सांगितल्याप्रमाणे हा जीव आचरण करत नाही, त्याच्यामुळं त्याला प्राप्ती होणे ही शक्यच नाही, म्हणजे अशक्य आहे. असं ज्यावेळी देवाने सांगितलं त्यावेळी पाठक काय झाले, थोडेसे गडबडले. त्यांच्या लक्षात येणार का असे स्वामी का म्हणतात. आम्ही जे जे जसे जसे त्याला सांगितले आहे ते ते इतके अवघड आहे की कोणत्याही जीवाला त्याप्रमाणे करणे शक्य होत नाही. परमेश्वर ह्या जीवाला प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक सृष्टीमध्ये, प्रत्येक ज्ञानपाळीमध्ये जीवाला ज्ञान देतात, ही गोष्ट खरी आहे. परंतु हा जीव स्वामींनी किंवा परमेश्वराने सांगितलेल्या आज्ञाप्रमाणे किंवा नियमाप्रमाणे किंवा वचनाप्रमाणे ह्या जीवाकडनं काही होत नाही, ते अवघड आहे, त्यामुळे ह्या जीवाला प्राप्ती होणं शक्य नाही.
आणि स्वामीच म्हणतात शक्य असं काय, अशक्य असं काय, शक्य आहे नाही असं नाही, पण ते नियमात बसला तर, नियमात नाही बसला तर ते शक्यच नाही. तसं ईश्वर कशानेच प्राप्त होत नाही असं देवाने डायरेक्ट निर्णय या भक्तिजनांना दिला की देव कशानेच प्राप्त होत नाही. हा एवढा शब्द कुणी लावून धरला? पाठकाने. आता नागदेवाच्या लक्षात आलं की स्वामींचा बोलण्याचा हेतू काय, शक्य नाही तर खरी आहे, पण ती शक्य होऊ शकते. पण कधी होऊ शकते की स्वामींनी किंवा परमेश्वराने सांगितलेल्या ज्ञानाप्रमाणे आचरणाप्रमाणे राहिला तर शक्य आहे, नाही अशक्य आहे. आणि स्वामी सांगतात शक्य काय नाही, अशक्य काय आहे, सगळं शक्य आहे, तसं वागलं तर, तसं राहिलं तर, त्याने बसला तर. म्हणजे दोन्ही बाजूनी इथं शब्द वापरलेत स्वामींनी, परंतु या पाठकांनी एकच लावून धरलं की परमेश्वर प्राप्ती होणे शक्य नाही, म्हणून ते काय करू लागले, दुःख करू लागले. पुढं काय होते पहा. आम्ही निरूपणास सुरुवात केली तितक्यात सत्वाच्या उंच बळाने पाठक झटकन बोलून गेले, जीजी आपण सांगितल्याप्रमाणे करवत नाही असे कसं होईल? मग पाठकाला जरा उचंबळून आलं. ते म्हणतात जीजी आम्ही तुमच्या सांगितल्याप्रमाणे वागतो, सांगितल्याप्रमाणे आचरण करतो, सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं तुमच्या वचनाप्रमाणे वागतो, सगळं काही करतो, असं त्यांना उचंबळून आलं. असं ते देवाला म्हणले की दीदी आम्ही सांगितल्याप्रमाणे जेवढं होईल तेवढं आम्ही करवत नाही असं कसं होईल, आम्ही करतो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही काही सगळं करतो. स्वामींनी नुसते म्हटले की या डोळ्यातून अनुकुचीदार सळी घालून दुसऱ्या डोळ्यातून काढ किंवा डोळ्याचे बुळबुळ काढून दे, तरी मी आम्ही क्षणाचा विचार न करता तसं अत्यंत अवघड कृती देखील करू. आता पाठकांनी काय केलं? थोडा अर्थाचा विपर्यास केला. विपर्यास कसा केला की देवाचं सांगण्याचा हेतू वेगळा आणि पाठकांचं जी मनात येणारी शंका आहे ते वेगळ्या पद्धतीने ते निरसन करतात. ते देवाला काय म्हणतात की असं कसं, तुम्ही ते एखादा अनुकुचीदार जर सळी आमच्या डोळ्यात जर घातली तर आम्ही ते दुसऱ्या डोळ्यातून काढू तुमच्या आज्ञेने, किंवा आम्ही डोळ्यातला बुबुळ काढून देऊ तुमच्या आज्ञेने, इतकी आमची तयारी आहे, मग आम्ही आचरण करणार नाही असं कुठं होईल का? ते एका नाही का नाथपंथाच्या एक शिष्य होता, ते एका ठिकाणी भिक्षेला गेला होता, तर ती बाई त्याला सहज म्हणली की मी तुला भिक्षा वाढीन पण तुला डोळा द्यावा लागेल. मग त्यांनी पटदिशी तो डोळा काढला आणि तिच्याकडे द्यायला लागला, मग ते रक्त भांबाळ झालं सगळं. म्हणजे हे आता देवता भक्तीमध्ये अशा गोष्टी घडतात, पण हे कसं अघोरी कार्य आहे. आपल्या स्वामींचं जे ज्ञान आहे ते अघोरी शास्त्र नाही. आपलं शास्त्र कसं सात्विक आहे, सर्व गोष्टी आपले सात्विक कार्य आहे. परंतु या ठिकाणी पाठकांनी हा वेगळा संदर्भ लावला की आम्ही डोळ्यातलं बुबुळ सुद्धा काढून देऊ, पण देव काय अशा गोष्टी कोणाकडून करून घे, जे अघोरी कर्म आहे असे आमचे परमेश्वर चक्रधर स्वामी असं कोणालाच करूला देणार नाही, सांगणार बी नाही, करून घेणार बी नाही. ह्या गोष्टीबद्दल आमच्या स्वामींचा विरोध आहे. ज्या ठिकाणी हिंसा आहे अशी गोष्ट कधीच होऊ देत, जिथं मुंगी रांड न व्हावी असा आमच्या स्वामींनी शब्द वापरले, सूत्रामध्ये सांगितले, तिथं डोळ्यातून बुबुळ काढून डोळ्यात सळई अशा गोष्टी कशाला देव सांगतील. पण हा पाठकाचा जो गैरसमज झाला, या गैरसमजुतीमुळं तो स्वामींना असं बोलू लागला की आम्ही बुबुळ काढू किंवा ह्या डोळ्यातली सळई दुसऱ्या डोळ्यातून काढू. हे अज्ञानपणाचं लक्षण आहे. परंतु हा संदर्भ मात्र नागदेवाच्या लक्षात आले, त्यामुळे नागदेव काही बोललेच नाही. तरी आम्ही क्षणाचा विचार न करता तशी अत्यंत अवघड कृती देखील करू, मग इतरांची काय तमा, त्यापेक्षा अवघड तरी काही नाही. म्हणजे हा पाठक काय म्हणतो की अशी अवघड गोष्ट आम्ही करू शकतो, तर मग इतर गोष्टी आम्ही का करणार नाही? पण देव असं कोणत्याही जीवाला अघोरी कर्म करायला सांगतच नाही. देव ह्या गोष्टीचे विरुद्ध आहे. ज्या ठिकाणी हिंसेचं कार्य अशी जी हिंसाचं जी काय असेल क्रिया, ती आमचे स्वामी कधीच कोण्या भक्ताला करू देत नाही. होय पाठका, तुमचे म्हणणे बरोबर आहे. आता देवाने काय केलं, या पाठकाच्या अज्ञान बुद्धीतून जे काय त्याला उमटलं डोळ्याच्या बुबळाबद्दल किंवा डोळ्यात सुई घालण्याबद्दल, परंतु ते अनुकुचीदार हे करून दुसऱ्या डोळ्यातून काढणं, हे जे काय तिने विषय मांडला, हे देव काय म्हणतात, हे जीव अशी गोष्टी करू शकतो, कळलं का? परंतु आम्ही जे काय सांगतो ते करत नाही. आम्ही जे काय आचरण सांगितले, जे काय आम्ही विचार सांगितले, जे काय आम्ही जी लक्षणं सांगितले ते जीव पाळत नाही. बाकी इतर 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 काही गोष्टी करल, अघोरी कर्म करायला तयार असतो. देव काय म्हणतात, हेही एक वेळ करवेल बापड्या जीवाला, परंतु आम्ही सांगितलेलं करवणार नाही. जीव असा आहे की जे आम्ही ज्ञानदृष्टीतून जे काय आम्ही ह्या जीवाला सांगतो ते जीवाकडनं घडत नाही. आणि जे अज्ञान दृष्टीतून ज्या काही गोष्टी नको करायला पाहिजे, ज्या गोष्टी करू नये, तो तो अघोरीपणाने करायला धावतो. म्हणजे हे कशामुळे होतं? अज्ञानपणामुळे होतं.
अहो, जीव स्ववासनेने खडकावर कपाळ आपटून घेण्यासारखी किंवा तुम्ही म्हणता तशी डोळ्यासारख्या नाजूक अवयवाचा बुरुळ काढून देण्यासारखे असे अनेक क्रिया करतो. काही जीव असे आहेत नावासाठी, कीर्तीसाठी, पोट भरायसाठी अनेक कारणाने अनेक असे खडतर क्रिया करतो. काय वेळा तो काय करतो, दगडावर पाषाणावर डोकं आपटून आपटून पार डोक्याला टेंगूळ येतं तरी तो डोकं आपटत राहतो. काही असे जीव आहेत की डोळ्यासारख्या नाजूक अवयव असतात, ते डोळा काढून द्यायची त्यांची तयारी असते. काही असे आहेत की डोळ्यात सळे घालून दुसऱ्या डोळ्यातून काढून दाखवण्याची दुर्धर घटना घडते. काही असे आहेत आम्ही समुचित जे करायला सांगितले त्याप्रमाणे करणे कुणाला जमत. देव म्हणता हा जीव असा आहे, अघोरी कर्म वाटत तसा करेल, कळलं का? परंतु आम्ही सांगितलेल्या वचनाप्रमाणे, आम्ही सांगितलेल्या सूत्राप्रमाणे, आम्ही सांगितलेल्या नियमाप्रमाणे मात्र चालणार नाही. अघोरी कर्म करेल पण सात्विक कर्म करणार नाही. आणि आम्हाला इथं सात्विक कर्म करणाऱ्या भक्ताची आवश्यकता आहे, अघोरी कर्म करणाऱ्या भक्ताची आम्हाला आवश्यकता नाही. हे सगळे नरक जोडणारी क्रिया आहे. अघोरी कर्म करणं, हिंसा करणं, ब्रह्मांडस्था दुखवणं, पिंडस्था दुखवणं, हे सगळं अघोरी कर्म आहेत. हे कर्म करायची आपल्याला काय आवश्यकता आहे? फक्त आम्ही जे सांगतो तेवढंच करा. आम्ही जे तुम्हाला समुचित जे करायला सांगितले तेच करा. आमचे काही नियम, आमचे काही सूत्र, आमचे जे काही वचन, आमचं जे काही ब्रह्मविद्या शास्त्र आहे त्या ज्ञानाप्रमाणे तुम्ही करा. अज्ञानाने काही भलतं सलतं नको ते उद्योग करू नका. कारण आम्ही सांगितलेली क्षुल्लक क्रिया करताना देखील वासना नेमावी लागते, मनाचा विरोध सहन करावा लागतो. आता आमचे काही असे वचन आहेत, आमचे असे काही सूत्र आहेत, आमचे असे काही नियम आहेत की क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आहेत, पण ते क्षुल्लक करताना सुद्धा वासनेला नियामकत्व करावं लागतं. जसं आता आपण मागच्या लीळेमध्ये औषधाचं बघितलं की मांडे खायसाठी तिने दुधाची आवश्यकता पडली, दूध आणण्यासाठी कवड्याची आवश्यकता पडली, कवड्यासाठी तिला नागदेवाचार्याकडे जावं लागलं, नागदेवाचार्याने तिला कवडे दिले नाही म्हणून ती स्वामींजवळ दिले, मग स्वामींनी पर्याय काढून नागदेवाला द्यायला सांगितलं. म्हणजे अशा काही क्षुल्लक क्रिया असतात की ती वासना काय करावं लागते, नेमावी लागते. काही वेळेला मनाचा विरोध सहन करावा लागतो. इच्छा नसताना सुद्धा आपल्याला ते स्वामी भेटावं किंवा मोक्ष मिळावं किंवा आपल्याकडनं काहीतरी चांगलं कार्य घडावं म्हणून काही गोष्टी त्या आपल्याला निरोध सहन करावा लागतो.
आणि निरोध साह्यात्मक पडावा लागतो. समजा कोणी अभ्यागत आला तर त्यावेळी त्याची श्रमनिवृत्ती करणे हे आपले कर्तव्य आहे. मग देवाने एक उदाहरण दिलं, समजा एखादा अभ्यागत जर आले तर त्या अभ्यागताची आपण श्रमनिवृत्ती केली पाहिजे. त्या अभ्यागताला पाणी दिलं पाहिजे, त्या अभ्यागताला बसासाठी आपण काहीतरी पटकर टाकलं पाहिजे किंवा विश्रांतीसाठी त्याला हातरायला पांघरायला द्यायला पाहिजे. भूक लागली असेल तर त्याला भिक्षा मागून किंवा स्वतः स्वयंपाक करून किंवा कोणाकडून करून त्याला आपण भोजन द्यायला पाहिजे. पिढारण व्याळी तरी काहीतरी करायला पाहिजे. ही जी श्रमनिवृत्ती आहे ही आपल्याला भेटलेल्या अभ्यागतासाठी करायलाच पाहिजे. मग त्याच्यासाठी आपला शरीराचा निरोध झाला, वासनेचा निरोध झाला तरी त्याला काही विलाज नाही, ते आपल्याला क्रिया करावीच लागते. एखादा पिडलेला आजारी अशक्त भेटला तर त्याची सेवा शुश्रूषा करावी लागते. एखाद्या आजारी महात्मा आहे, आजारी भिक्षुक आहे, मग त्याची बी आपल्याला शुश्रूषा करायलाच पाहिजे. त्याचे आजारपणात जे काय त्याला औषध पाणी दवाखाना जे काय करायचं त्या गोष्टीची जी आवश्यकता आहे ते आपण करायलाच पाहिजे. तुमचे प्रमुख कर्तव्य आहे. अशा वेळी जर तुम्ही अनुचित वासनेने एखाद्या प्रापंचिक गोष्टीत रमला असाल किंवा एखाद्या आवडत्या छंदात घडलेले असाल, इतकेच नव्हे तर एखादा परमार्थिक क्रियेत जरी मग्न झाला असाल तरी तुमच्याकडून समुचित श्रमनिवृत्ती अथवा सेवा शुश्रूषा करणे अशक्य असते. आता देवाने त्याच्यात एक उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलंय? समजा एखादा अशक्त आहे, शुश्रूषाची वेळ करायची आलेली आहे आणि तुम्ही एखाद्या प्रापंचिक गोष्टीमध्ये अडकून पडले की नाही बाबा माझं मला प्रपंच पडलाय, ते माझं मला पहिलं करावं लागेल, मग ते आलेल्या अभ्यागताचं किंवा त्या आलेल्या भिक्षुकाची शुश्रूषा काय असेल ती मी नंतर करेन, असे काही विचाराचे लोक असतात. तर ते काय उपयोगाचं नाही. किंवा एखाद्या परमार्थिक काही क्रिया असते, नाही बाबा मी माझी पहिली देवपूजा करतो, मग आरती करतो, मग त्या अभ्यागताचं काय असेल ते बघतो. तर असे जे काही परिहार असतात हे परिहार आपण उचित कोणतं, अनुचित म्हणजे उचित कोणतं, पहिलं कोणती क्रिया करायला पाहिजे, नंतर कोणती क्रिया करायला पाहिजे, ह्याचंही तारतम्य सांभाळावं लागतं. तुमच्याकडून समुचित श्रमनिवृत्ती सेवा शुश्रूषा करणे अशक्य, निदान उल्हासपूर्वक आणि निगुतीने करणे शक्य होत नाही तर वासनेच्या विरोधामुळे आणि निरोधाच्या विरोधामुळे तुमच्याकडून होत नाही. आता काय वेळेला असं होतं, कोणी जरी समजा अभ्यागत महात्मा भिक्षुक जरी आला तरी आपल्या ठिकाणी पाहिजे एक उल्हास पाहिजे.
त्या भिक्षुकाची उठबस करण्याची आपल्याला काय पाहिजे, मनापासून आवड पाहिजे आणि निगुती पाहिजे. आणि वासनेचा निरोध आला किंवा काही जरी आला तर योग्य रीतीने आपल्याला त्या भिक्षुकाची शुश्रूषा करणे, त्याची सेवा करणे, त्याला भोजन देणे, जी काही सेवा असेल ती आपण पहिली सेवा केली पाहिजे. बाकीची मग इतर कामं जे काय असेल ते आपण नंतर करायला पाहिजे. म्हणजे ज्याला आपण एक प्रकारचं दास्य म्हणतो, एक प्रकारची आपण सेवा शुश्रूषा म्हणतो, ही पहिली करा, बाकीच्या गोष्टी नंतर करा. विहिलेल्या प्रत्येक विधीचे आचरण करताना वासनेचा विरोध आणि मनुष्याचा निरोध सहन करावा लागतो. आता काय देवाने जे काही गोष्टी विहिलेल्या आहेत, जे काय आपल्याला नियम घातलेले आहेत, काही वचनातून नियम घातले आहेत, काही शास्त्रातून, ब्रह्मविद्या शास्त्रातून जे काही नियम घातलेले आहेत, त्या नियमात जे काय आपल्याला वासनेचा निरोध होतो, मनाचा विरोध होतो, मग अशा जे काही विरोध निरोध होणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ते काय केलं पाहिजे, आपण बाजूला ठेवल्या पाहिजे किंवा त्याचा आपण ते सहन केलं पाहिजे. मानवी मन असं आहे की अधोगामी आणि स्वार्थ लोलुप्य, त्यामुळे मनुष्य स्ववासने वाटते तशी दुर्धर क्रिया करून जातो. आता हा जीवाचा स्वभावच असा आहे. हा जीव स्वभाव कसा आहे, अधोगामी. अधोगामी म्हणजे आपण ना की त्याची हीनबुद्धी, म्हणजे जे करायला पाहिजे जे ते करत नाही, जे नको करायला पाहिजे तेच तो करत बसतो, ही त्याची अधोगती आहे. आणि स्वार्थ लोलुपता, मलाच काय आहे ते मलाच मिळावं, दुसऱ्याला नाही मिळालं तरी चालेल, जे काय मिळावं ते मलाच मिळावं, अशी एक लोलुप्यता आहे या जीवाच्या ठिकाणी. आणि वासना, आणि अशा वासनेमुळं त्याच्याकडनं काय करतं, दुर्धर अशा वाईट घटना घडतात. म्हणजे एखाद्या चांगल्या क्रियेला त्याला तो अडथळा येतो. म्हणून माणसाच्या ठिकाणी अधोगामी, स्वार्थ लोलुपता आणि स्ववासना ह्याच्या काही गोष्टी आहेत, ह्याचं तारतम्य आपण काय केलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. कोणी लोभापायी, कोणी स्वार्थ साधण्यासाठी, कोणी द्रव्य मिळण्यासाठी, कोणी लोकांचं लक्ष वेधण्यासाठी, कोणी कीर्तीसाठी वाटेल ते जीव घेण्या क्रिया करतात. आपल्या दैवराठीतच नाही, कर्मराठीत बी अशा घटना घडतात. काही लोक काय करतात की लोभापायी म्हणा, स्वार्थापायी म्हणा, द्रव्य मिळण्यासाठी म्हणा, लोकांचं लक्ष आपल्याकडे लागावं किंवा आपल्या नावाची कीर्ती व्हावी म्हणून अशी जीव घेण्या क्रिया करतात.
की ज्या क्रियेमुळं आपला जीव जाईल किंवा ज्या क्रियामुळं आपले हातपाय जातील किंवा ज्या क्रियेमुळं आपण अधू होईल याचा त्यांना भान राहत नाही. म्हणजे असे लोभापायी, कीर्तीपायी, द्रव्यापायी असे जे काही क्रिया करतात ह्या क्रियेपायी हा जीव काय जातो, रसातळाला जातो, अधोगतीला जातो. इतकेच काय, पण क्षुल्लक भीक मागण्यासाठी देखील कुणी काटेरी कडपावर किंवा अनुकुचितार खिळ्यावर, शय्येवर अथवा तप्त वाळूवर पडून राहतो. आता पहा, असे काही जीव आहेत की कोणाकडून तरी भीक मिळावी, कोणाकडून द्रव्य मिळावं म्हणून तो काय करतो, काटेरी कडपावर उभा राहतो किंवा काटेरी त्या काटेरी तो ह्याच्यातून चालतो, तो ज्या फाशी टाकतात काटेरी फाशी त्याच्यातून चालतो, काही वेळा अग्नीवरून चालतो, काही वेळा राखेतून चालतो, काही वेळा तापलेल्या जागेवरून चालतो. म्हणजे असे काही अघोरी कर्म करतो की त्या अघोरी कर्मामुळे त्याच्या संपूर्ण जीवात्म्याची लाही लाही होते, शरीराची बी लाही लाही होते. अरे कशासाठी? तर द्रव्यासाठी, लोभापायी किंवा कीर्तीसाठी, अनेक कारणामुळे असा जीव अघोरी कर्म करतो. जळती शेगडी छातीवर घेऊन याचना करतो, कोणी गळ्यापर्यंत खड्ड्यात गाडून घेतो तर कोणी धगधगता निखारावर चालण्याची किमया करतो. आता आपल्या दैवरेट हा प्रकार कमी आहे, म्हणजे नाहीच आपल्यात, परंतु हे अन्य पंथामध्ये अशा घटना जास्त घडतात. गळ्यापर्यंत खड्ड्यामध्ये गाडून घेतात, कोणी धगधगत्या निखाऱ्यावर चालण्याचा प्रयत्न करतात, है की नाही, कोणी छातीवर शेगडी बांधून चालतात. म्हणजे असं नको ते हीन कर्म करत राहतात आणि अघोरी कर्म. लोकांची अनुकंपा मिळण्याचा प्रयत्न करतो, भीक मागतो, परंतु आम्ही जीवाच्या उद्धारासाठी साधारण असे विधी विलेले आहे. देव काय सांगतात पाठकाला की असे नावासाठी, कीर्तीसाठी, द्रव्यासाठी, भीक मागण्यासाठी अनेक प्रकारचे अनेक अघोरी कर्म करणारे जीव आहेत, परंतु आम्ही ह्या जीवाच्या उद्धारणासाठी आम्ही काय करतो, एकदम साधी शिल्प आणि सुटसुटीत आम्ही अशी विधी सांगितली की ज्या विधीमुळे हिंसा होणार नाही, ज्या विधीमुळे अघोरी कर्म केलं जाणार नाही किंवा अघोरी कार्य होणार नाही, त्या अशा ज्या काही विधी आहेत ते आम्ही या जीवाला सूक्ष्म विधी, साध्या सोप्या विधी आम्ही काय केले या जीवाला नियम घालून दिलेले आहेत. ते देखील मनापासून कोणालाच करवत नाही. आणि एवढे आम्ही साधे सोपे सरळ सुटसुटीत असं आम्ही मार्गदर्शन केलेलं या जीवासाठी, परंतु हा जीव काय ते करत नाही.
स्मरणादी करताना देखील त्याचे मन प्रापंचिक गोष्टीवर जास्त ओढ घेते. आता बघा, स्मरण करणं हे काय अघोरी कर्म नाही, स्मरण करणे हे सात्विक कार्य आहे. पण तरी सुद्धा हातात माळ घेऊन हा जीव काय करतो, मनोमाळका करतो. म्हणजे प्रपंचातल्या गोष्टीचं काय करतो, चिंतन करत बसतो. म्हणजे स्मरण राहते एका बाजूला आणि त्याच्यामध्ये नको त्या सांसारिक गोष्टीचं तो चिंतन करत राहतो. कुणाला भेटायचं, कुणाला घ्यायचं, कुणाला द्यायचं, असे अनेक प्रकारचे जे काही व्यवहारातले जे काही गोष्टी असतील ते सगळं त्याच्या मनामध्ये येत राहते. रात्रभर कुटाळ्या करण्यात रस घेतो. स्मरण करायच्या ऐवजी, ज्ञान काढायच्या ऐवजी तो काय करतो, रात्रभर कुटाळ्या करतो. अशी बी काही जीव आहे. आमच्या कथा वार्ता होत असताना मात्र अल्पकाळात जांभया देऊ लागतो. अशी बी काही जीव आहे की अल्पकाळामध्ये ज्ञान काढायचं आहे, अल्पकाळामध्ये आपला शास्त्र घ्यायचं आहे, अल्पकाळामध्ये आपला जे काय परमेश्वराने विधी विली आहे ते आपण विधी करायला पाहिजे. ते न करता तो काय करतो, जांभळ्या काढतो. मग त्याला पोथी ऐकायचा कंटाळा, पोथीला जायचा कंटाळा, देवाने सांगितलं शास्त्र ऐकायचा कंटाळा, शास्त्र घेण्याचा कंटाळा, विचारपूस करायचा कंटाळा, अशा अनेक प्रकारच्या त्याला तिथं त्या ठिकाणी काय करतात, एक प्रकारचे जांभळ्या येतात, एक प्रकारचा त्याला तिथं निरोध होतो. आणि मग त्या गोष्टीकडे तो काय करतो, परमेश्वराच्या शास्त्राकडे ऐकण्यात, बोलण्यात, घेण्यात तो काय करतो, दुर्लक्ष करतो. इतकेच नव्हे तर ईश्वर प्राप्त म्हणून व्हावा म्हणून त्यांनी तन मनाने परमार्गात स्वतःला झोकून दिले असते तर असे मुमुक्ष देखील समुचित कराव्या लागणाऱ्या चर्चेला उबगून स्ववासने एखादी दुर्धर क्रिया करून जातो. मग देव काय म्हणतात, आपण एखाद्या परमार्गाला झोकून द्यायला पाहिजे, परमेश्वराचं ज्ञान काढायला पाहिजे, परमेश्वराचं ज्ञानाचं चिंतन करायला पाहिजे, परमेश्वराचं ज्ञान ऐकलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, घेतलं पाहिजे. ह्या ज्या काय आमच्या स्वामींनी जी काही विधी विहिलेली आहे, जे काही सांगितलेले आहे ते समुचित आपण त्या गोष्टी काय करायला पाहिजे, चर्येला आणले पाहिजे. म्हणजे त्या क्रिया आपल्याकडनं घडल्या पाहिजे. आणि जर ह्या नाही जर क्रिया घडल्या तर काय होतं, उबगून स्ववासनेने एखादी दुर्धर क्रिया करून जातो. म्हणजे एखादी आपल्याकडनं वाईट घटना घडू शकते. तुम्ही विधीवर राहिले तर तुम्हाला ईश्वरी सहाय्य वर्ततं, आणि तुम्ही विधी न करता अविधी मार्गाने गेले तर तुमच्या हातून काहीतरी दोष घडतो आणि त्या दोषामुळे तुम्ही नरकाला निमित्त होता, दुःखाला निमित्त होता. म्हणून यासाठी जे स्वामीने आपल्याला विधी विहिली आहे त्या विधीचाच आपण विचार करून आपण त्याप्रमाणे राहिलं पाहिजे.
समजा आम्ही संयमित आहार घ्यायला सांगितलं आहे, गरजेपेक्षा 5 पट आहार घेऊन देह क्षीण करण्यास अनुमती दिलेली आहे. आता देवाने आहाराचा सुद्धा नियम घातलेला आहे. तुमचा जर संपूर्ण आहार असेल तर तो पाऊन आहार या व्हावा, पाऊन आहार असेल तर अर्धा आहारावर या, अर्धा आहार असेल तर पाव आहारावर या. हे असं का सांगितलं स्वामींनी की आपण जेवढा आहार कमी करू तेवढं आपलं देवधर्माकडं चित्त किंवा देवधर्माकडं आपलं लक्ष राहील. आपण पोटभर जेवलं तर आपलं झोप येणार, पोटभर जेवलं तर आपल्याला जांभळ्या येणार, पोटभर जेवलं तर आपण लोळत राहणार. तर हे असं नाही व्हायला पाहिजे. म्हणून आहारावर सुद्धा काय केलं स्वामींनी, नियंत्रण घातलेलं आहे. शिवाय अशा प्रकारचे देह क्षीण होत अंत झाला तर साधकाचे अनुसरण स्वीकारत पडून त्याचा उद्धार होतो. मग स्वामी काय म्हणतात, जर असं जर आचरण केलं तर अशा आचरणामुळं आम्ही काय करतो, त्या जीवाचा उद्धार करतो. तो आमच्या नियमात बसला आहे, तो आमच्या आचरणात बसलेला आहे. अशा नियमात आचरणात बसणाऱ्या जीवाचा आम्ही काय करतो, उद्धार करतो. तर अशा प्रकारे आपल्या स्वामींनी काय केले या ठिकाणी आचार सांगितला आहे. अजून आचार पुढं कसा आहे त्या पुढच्या लीळेमध्ये आपल्याला पाठकाला ज्ञान काय सांगतात, पाठक नावाचं भक्त आहे त्याला देव अजून पुढं ज्ञान काय सांगतात ते आता आपल्याला पुढच्या लीळेमध्ये ऐकायला मिळेल. दंडवत हो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चक्रधर स्वामी की जय.